सर्व सामान घेऊन झालं लिस्टप्रमाणे आणि मम्मीसुद्धा होती आता हेल्प करायला. सगळ्या वस्तू काउंट वगैरे करत होती, किती लोकांसाठी घ्यायचं, काय, मुलं किती, मुली किती. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता आम्ही बाहेर चाललो आहोत आणि मम्मीला माहिती आहे लक्झमबर्गमध्ये ट्रान्सपोर्ट फ्री आहे आणि तिने बघितलेलं सुद्धा आहे का मी बसने येते जाते. तर तिला म्हटलं चल आता आपल्याला जायचं आहे बसने, तर इथल्या बसेस वगैरे कशा आहे तुला दाखवते. आणि आम्हाला जायचं आहे मॉलमध्ये, बेलाचा बर्थडे येत आहे तर त्या बर्थडेची शॉपिंग करायची आहे आम्हाला. तर मम्मीला म्हटलं चल तुला दाखवते इथले शॉप्स वगैरे कसे असतात किंवा मी शॉपिंग कुठून करते, तर तेवढंच आपलं फिरणं होईल. आणि आता तर जस्ट आलेली आहे मम्मी आणि आम्ही प्लॅन केलेला आहे कुठं जायचं मम्मीला घेऊन. इवन लक्झमबर्गमध्ये आधी आम्ही फिरू, त्यानंतर मग हळूहळू जसं आमचं प्लॅन होईल तसं तसं आम्ही बाकीच्या ठिकाणी सुद्धा मम्मीला घेऊन जाणार आहोत. पण आता आली आहे तर मग चल तुला शॉप्स वगैरे दाखवते मी. छान वाटतं तुला आज तर. काल तर थंडी वाजत होती मम्मीला, पण आज म्हणते थंडी नाही अजिबात.
नाही, थंडी नाही आज.
हम्म म्हणून म्हटलं जॅकेट घालून घे, कारण की मध्येच आहे ना थंडी वाजायला सुरुवात होते, म्हणून म्हटलं तुला सवय नाहीये.
थोडस हलकं ऊन आलं नाही.
आणि आपल्या इंडियन पॅरेंट्सचा ॲक्च्युली ब्लेस you हाच प्रॉब्लेम होतो का इथे थोडी जरी थंडी असली ना तरी पण खूप जास्त थंडी वाजते. कारण की आम्हाला असं वाटतं थोडीच थंडी आहे, पण जे पहिल्यांदा येतात ना इथे तर त्यांना ना खूप जास्त थंडी वाजते, कारण की त्यांना सवय नसते आणि आम्हाला सवय झालेली आहे. तर म्हणूनच जे पण इंडियन पॅरेंट्स येतात ना तर ते समरमध्येच येतात मोस्टली, स म्हणजे विंटरमध्ये कोणी येत नाही, कारण की थंडी ना इथली सहन होत नाही, तब्येत खराब होऊ शकते, त्यामुळे ना इथे विंटरमध्ये कोणीच येत नाही, मोस्टली समरमध्येच येतात. बसला यायला फक्त आता एक मिनटं बाकी आहे. बस आल्यानंतर आम्ही जाऊ, भरपूर शॉपिंग करू. आणि इथे आहे आमची बेला. तर बेलाला म्हटलं चल तुझ्या बर्थडेची शॉपिंग करायला जायचंय, तर बेला लगेच झोपेतनं उठली, तिला फ्रेश केलं आणि म्हटलं आपण जाऊ. आणि तिचे सगळे फ्रेंड्स येणार आहे, हो ना? हॅपी आहे तू? आणि किती दिवसापासून ते चालू होतं, मम्मा माझा बर्थडे येतोय, मम्मा माझा बर्थडे येतोय, तू काय प्लॅन केलं का? माझा बर्थडे जुनीमध्ये असतो ॲक्च्युली. इथे मुलांना स्कूलमध्ये ना जूनला जुनी म्हणतात, लक्झमबर्गिशमध्ये आपण जून म्हणतो तर लक्झमबर्गिशमध्ये जुनी म्हणतात. तर ती मध्ये जुनी आला मम्मी माझा बर्थडे कधी येणार आहे, दोन दिवस राहिले मम्मा, काहीच नाही केलं, गिफ्ट कुठे, वस्तू.
माहिती का ते एक बोर्ड आहे, ते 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 काउंटर बोलायचे, ते आपण ते डेट मध्ये बोलतो.
हां हां हम्म हां हां
मग टीचर अजून मेमरीज केलं, जुनी मध्ये नाही केलं.
हां अच्छा, आपण सांगू मग. ओके, अजून काय बस आलेली नाहीये. ॲक्च्युली काल ना मी बेलाला घ्यायला गेली होते ना स्कूलला, तर बसच आली नव्हती. मी अक्षरशः पायी पायी गेली आणि आता तर टाइम झालेला आहे, इव्हन एक मिनिट जास्त झालेला आहे, तरी अजून बस आलेली नाहीये. चला, आणि बघा मस्त असं वातावरण आहे छान, है ना.
छान अशी हवा सुटली एकदम मस्त वाटत.
आणि इथलं मम्मी म्हणते इथले ढग बघितले ना असे कापूस कापूस दिसतात ते वरती एकदम, है ना मम्मी?
काल ते विमानात एकदम जसं काय कापूस एकदम असं खाली पिंजून ठेवला, इतकं ढीग वाटत होते.
<laughs> हा ना, <laughs> हो ना.
असं वाटतं घेऊन जा अलगद, इतकं छान वाटत होतं ते.
हा बेला नको घेऊन जाऊ, दे मला. चल चल बेला, चल मम्मी, चल बेला, मम्मी इथे बस बेला, इथे बस आईजवळ इथे. मम्मी बसली. कशी वाटली मम्मी इथली बस?
मस्त एकदम.
क्लीन आहे.
एकदम छान. हा, आहे ना.
गरम पण नाही होत का?
इथे कसं थंडी वाजली का हीटर चालू असतात
थंडी पण नाही वाटत आहे.
हा,
आणि गरम असलं का मग एसी चालू असते.
तेच.
बेला बसली आईजवळ.
हा.
आणि इथे स्टॉप करायचं बटन पण असतंय बघ इथे समोर, तुझ्या समोर मम्मी बघ इथे, इथे हे स्टॉप आता.
हो का?
हा आता नको करू प्रेस, पण मग पुढचा स्टॉप जसा आला ना तसं ते प्रेस करायचं.
हे प्रेस करायचं का?
हा, आणि आपल्याला तर आता अर्धा तास लागणार आहे जायला, पण पटकन आता इथे जाता जाता तू पूर्ण रस्ते बघणार. बेलाची स्कूल पण आहे ना इथेच पुढे राहते, पुढे ही तुला दाखवते मी पुढे. हा इथून हे बघ, हे जे हा जो रस्ता आहे ना, हा हा समोरचा हा रस्ता, इथून सरळ जायचं. हा तिथून आहे ना बेलाची स्कूल आहे आणि आठशे मीटर अंतरावर आहे स्कूल.
पण इथली रोड बीड बघ किती क्लीन आहे बघ.
हम्म
एकदम छान वाटतं. बसमध्ये एकाचा आवाज नाही, एकदम सगळे शांत.
हम्म
प्रत्येक जण वेगवेगळे चेहरे दिसत आहेत मला नवीन नवीन, वेगवेगळे.
हम्म वेगवेगळ्या देशाचे आहेत ते ना.
हा, वेगवेगळे देशाचे लोक सगळे वेगवेगळे दिसतात ते सगळे. बस पण एकदम वेगळी अशी म्हणजे कॅमेरा वगैरे सगळे बसमध्ये.
हा हा कॅमेरा वगैरे सगळं. हम्म
जिथे आपल्याला थांबायचं की आपण स्वतः ते दाबायचं आणि मग स्टॉप करायची, बस उतरायचं.
हम्म हम्म आणि रस्ते मग मी तेच म्हणत आहे, रस्ते किती क्लीन आहे इथे.
आप- हा ना. आणि ते कंडक्टर वगैरे नाही आपल्यासारखं आहे.
हा
इथे फक्त ड्रायव्हर असतो आणि बसमध्ये बसा तुम्ही आणि तुम्ही स्टॉप करून उतरा.
हम्म उतरा. हम्म आणि मग फ्री आहे.
आणि ऍक्च्युली याची फ्रीमध्ये ऍक्च्युली तुम्हाला कुठे जर उतरायचं असेल ना, तुम्ही उतरा, कुठे फिरा लक्झमबर्गमध्ये तुम्ही फ्री आहे.
हम्म कुठे फिरायला लक्झमबर्ग मध्ये फ्री मध्ये. हम्म हम्म
किती चांगलं ना, तुम्ही कुठे फिरू शकता बसमध्ये.
हम्म. आणि जे इथे अम, म्हणजे असं लक्झमबर्ग फिरायला जरी येतात ना तरी त्यांना ती गोष्ट खूप चांगली वाटते का इथे ना ट्रॅव्हलचे पैसे वाचतात.
हा,
म्हणजे लक्झमबर्गच्या लक्झमबर्गमध्ये फिरायचं असेल तर मग ट्रेन असो बस असो फ्रीमध्ये सर्व.
वाचतात तेवढे. फ्रीमध्ये ट्रेन पण का?
ट्रेन पण फ्री.
हा.
ट्रेनचे इथून ट्रेनने जायचं फ्री, पण लक्झमबर्गमध्येच हा.
हा, बाहेर नाही जाऊ शकत.
हा बाहेर नाही, म्हणजे दुसऱ्या देशाचं असलं ना तर मग तिथे पैसे लागते. फक्त लक्झमबर्गच्या लक्झ लक्झमबर्गला म्हणजे इथून मेन सेंटरला जायचं असेल तुम्हाला तर मग तिथे सगळीकडे फ्री.
हा, तुम्ही इथल्या इथे फिरू शकता म्हणजे फ्रीमध्ये. हा ना.
हम्म.
खूप छान एकदम.
आता इथे आम्ही एक एरिया आहे एश, तर तिथल्या बस स्टॉपला ही बस थांबलेली आहे आणि आता बाकीचे लोक चढत आहे बसमध्ये. आम्ही उतरलो, आता रस्ता क्रॉस करत आहे. हे बघा, असं वाटतं मग वारा चालून जातो हळू, है ना? हे बघा, आता वाजते का हवा आता? म्हणजे सॉरी, आता थंडी वाजते का?
गार गार वारा सुटलाय, गार वारा.
हम्म तेच ना. हा बेला जाऊ नको. बेला स्वतःच्या बर्थडेची शॉपिंग करायला एवढी आता एक्साइट एक्सायटेड झालेली आहे. पुढे पुढे पळणं चाललंय. तुला माहिती आहे का मला हे घ्यायचंय, तुला माहिती आहे का माझ्या फ्रेंड्सला ते घ्यायचंय, तुला माहिती आहे का हे ठेवायचंय, तुला माहिती आहे का ते ठेवायचं. तर चालू आहे तिचं. आणि मी विचार केला चला तिला घेऊन जाते सोबतच, तर तिला पण आनंद होईल. चल, कुठे जायचं हो मॅडम तुम्हाला? कुठे चालली तू गाडी चालू?
मी दुबईला जाते.
कुठे?
दुबई.
दुबईला चालली? तुला दुबई आवडतं का? हम्म, चल दुबईला चालल्या madam. Luxembourg to direct Dubai ना? चल चल चल, आपलं जायचं लेट होतं बेला. चल, आपल्याला खूप सामान घ्यायचंय, चल. आणि ही ट्रॉली मी कॅरी केलेली आहे कारण की जास्तीचं सामान घ्यायचं आहे म्हणून.
हेवी.
आणि असं केलं तर भरपूर सामान मावतं, त्यामध्ये उचलायची गरज पडत नाही. आणि मला रिटर्न गिफ्ट्स पण घ्यायचे आहे. तर मम्मीला मी दाखवते बघ, मोस्टली या शॉपमध्ये मी येते, वस्तू घेत असते. तर मम्मी बघते, बेलाकडे पण बघते. चल, तर ॲक्च्युली ना इथे इतक्या क्यूट क्यूट वस्तू आहे ना, म्हणजे रिटर्न्स गिफ्टमध्ये अशा छोट्या छोट्या वस्तू, म्हणजे एक, एक मोठी वस्तू आणि एक असं क्यूटसं काहीतरी द्यायचं आहे. ते इतके छान छान आहे ना, इथे रबर्स आहे ना, खूप मस्त आहे. आणि इतके हे पण इतके क्यूटसे ना असे हो रबर्स आहे. आणि खूप क्यूट क्यूट वस्तू इथे मिळतात. आणि ॲक्च्युली खूप चांगले ऑप्शन्स असतात जर रिटर्न गिफ्ट द्यायचं असेल किंवा काही बर्थडेचं शॉपिंग करायचे असेल तर खूप साऱ्या वस्तू असतात, ऑप्शन्स असतात. तर तेच बघते मी. मला मनोजने तेच सांगितलं का कोमल अजिबात घाई गडबड करू नको, दोन तीन तास लागले ना शॉपिंग करायला तरी चालेल, पण एका वेळेसच सगळं घेऊन ये तू. तर म्हटलं ठीक आहे, नको बाबू ते नाही, आपण दुसरं ऑप्शन बघूया. चला आता मी पुढे बघते. आणि प्लेट्स वगैरे पण घ्यायचे आहे, तर मोठ्या साईजचे थोडेसे पाहिजे होते प्लेट्स, पण बघूया मिळतात का नाही. तर इथे मला रिटर्न गिफ्ट देण्यासाठी ना बॅग बघायची आहे. तर बघते, खूप सारे ऑप्शन्स तर आहे यावेळेस.
स्नॅकमध्ये तर आहे भरपूर ऑप्शन्स इथे, परत इथे खाली खालच्या साईडला पण. बेला इथे वस्तू घेऊन झालेल्या आहेत आणि आता मी बिल करते. आणि मी लिस्ट केली होती काही काही रिटर्न गिफ्टचं पण झालं आणि स्नॅकमध्ये जे जे घ्यायचं ते पण. बेला काय थांबतच नाहीये, काय घेऊन काय नाही असं होतं ते. हे ते आहे मम्मी. चल, सर्व सामान घेऊन झालं लिस्टप्रमाणे. आणि मम्मी सुद्धा होती आता हेल्प करायला. सगळ्या वस्तू काउंट वगैरे करत होते, किती लोकांसाठी घ्यायचं काय, मुलं किती मुली किती, तर त्यानुसार मग ते गिफ्ट किंवा ते पिक्चर्स वगैरे जे असतात ना, तर मुलींचे थोडेसे ते कार्टून, थोडे ते कार्टून कॅरेक्टर्स वेगळे, मुलांचे वेगळे, तर मग तसं बघून गिफ्ट सिलेक्ट केले. पटकन सामान घेतलं, बिल पे केलं आणि बाहेर आलो. तर मम्मीला म्हटलं चल आपण ना कॉफी घेऊ, कॅपेचिनो, आणि काहीतरी खाऊ कॉफीसोबत. आम्ही चहा घेऊन निघालो होतो, पण आता इथे आलो आहोत आणि मम्मी आहे तर कॉफी तर घेतलीच पाहिजे, हे की नाही. तर आता झालं काम, लवकर झालं, अर्ध्या अर्ध्या तासामध्येच काम झालं. आणि बेलाचं इथे ज्यूस पिणं चाललं.
मग कधी पैसे होते म्हणून
हो का, तुला काहीतरी प्यायचं होतं असं? मजा यायची. परी आली असेल स्कूलमधनं.
तिला तहान लागली होती ॲक्च्युली.
हम्म, ताण लागली होती.
तिला पाणी प्यायचं होतं, तर पाणी म्हटलं तर ज्यूस पे.
ज्यूस घे.
ज्यूस घे, ज्यूस पे.
नॉर्मली मी कॅरी करते वॉटर बॉटल, पण मग बस यायला दोन तीनच मिनटं राहिले होते, त्यामुळे मी पटकन निघाले. बेला पण झोपली होती आणि ती तिचं पटकन आवरलं आणि मम्मीचं आणि माझं तर आवरलेलंच होतं. बस निघून जाईल त्यामुळे मग लवकर निघालो आम्ही. तर इथं समोरच आहे, समोरच आहे बेकरी. आणि फिशरमध्येच ॲक्च्युली मला कॅपेचिनो आवडते. आणि मनोज आणि मी पण आलो ना तर इथून इथेच आम्ही कॉफी घेतो. तर कधी कधी ना काही ठिकाणी कॉफी आम्हाला पाहिजे तशी नसते, पण ही ही फिशर बेकरी चांगली आहे, लक्झमबर्गचाच ब्रँड आहे. आम्ही इथे जातो. तर आम्ही इथे बसलो आहोत. मम्मीला सांगितले तर बस मी कॉफी घेऊन येते. बेला आई जवळ घे, जवळ जवळ घे, चेअर जवळ घे.
तिकडे दोन मिनिटं ये बस.
मम्मी तिला जवळ घे. बस मी आली. ओके, तू ज्यूस फिनिश कर तोपर्यंत तुझा. इथं आले आहे मी कॉफी घ्यायला. कॅपेचिनो आणि क्रोसो. साखर टाकते मी, बनवून देते.
तर या अगोदर मम्मीने कॅपेचिनो ट्राय केलेली आहे, तेव्हा ती पुण्याला होती शैलेशकडे तेव्हा, त्यामुळे मम्मीला कॅपेचिनोची टेस्ट माहिती ऑलरेडी. बघ साखर टेस्ट करून बघ, साखर आहे टाकू अजून?
टाकू.
हम्म, टाक थोडं. मला एक इनफ झाले.
हे काय?
ते चॉकलेट आहे, थांब, हे झाल्याच्या नंतर चॉकलेट टाक, जास्त गोड होऊन जाईल मग, टाक थोडं, गोड होऊन जाईल नाही तर. आणि फ्रेश क्रॉसो आहे, मला नाही खायचं आहे, मम्मीसाठीच घेतला. आणि बेलाला ज्यूस, बेला तर ज्यूस पिते म्हणून तिला पण नाही खायचं आहे. महत्वाचं झालं मला नको, महत्वाचं झालेलं आहे काम, मग आता रिलॅक्स बसलेलो आहोत. आणि थोडं उशिरा जरी गेलो तरी पण मग काय एवढं नाहीये.
खायचं तुला, खा ना.
हो ना बाबू, घे. तुला सांगितलं थोडं खा बेलाला, ते नाही म्हणते तरी पण ते घे. मग अशी घरी आले, कपडे वगैरे चेंज केले आणि दुपारी मी फ्लावर बटरची भाजी, चपात्या, भात बनवला होता. आणि आत्ता मी संध्याकाळी बाजरीची भाकरी आणि पालकची भाजी एकदम सुकी बनवणार आहे. आणि मम्मीने भारतामधून पीठ आणलं होतं बाजरीचं, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, गिरणीमधून दळून आणलं. आणि मग त्या भाकऱ्या तर म्हणजे बाजरीच्या ज्या भाकऱ्या आहे ना त्या तर मग एकदमच भारी होणार. मग इथे पण आहे ना गरम पाणी टाकून आहे ना बऱ्यापैकी चांगल्या होतात. पण आता हे तर आपल्या इकडचं बाजरी घेऊन दळलेलं आहे, फ्रेश पीठ आहे, तर चपाती छान टम्म फुगते, चपातीमध्ये सॉरी भाकरी छान टम्म फुगते. तर भाकरी आणि पालकची सुकी भाजी, कांदा आणि हिरवी मिरची, लसूण वगैरे टाकून. आणि आता उशीर पण झालेला आहे, पावणे सात झालेले आहे आणि यायला सुद्धा उशीर झाला, गेलोच होतो आम्ही उशिरा आणि म्हणून मग मी म्हटलं थोडंसं लेट झालं तरी काय हरकत नाही, कारण की हे सामान आणणं सुद्धा गरजेचं होतं. नाही तर काय होतं, तयारी पण करायची असते घरात आणि त्यानंतर हे सामान पण आणायचं आणि त्याच्यानंतर मग ते व्यवस्थित बॅगसुद्धा, रिटर्न गिफ्टची जी बॅग आहे ती सुद्धा तयार करायची. आता परी आणि बेला त्या गोष्टी करत आहे, त्यांना सांगितलं तुम्ही अगोदर व्यवस्थित त्या गिफ्ट बॅगमध्ये ठेवा, त्यानंतर मग जे जे फ्रेंड्स आहे तर त्यांचं मी नाव लिहून टाकणार, म्हणजे प्रत्येकाच्या नावाची पटकन आपल्याला गिफ्ट देता येतं. तर तसं ते नंतर करणार मी, आता ते त्या दोघींना काम लावून दिलेलं आहे मी. तर चला भाकरी करते, भाजी करते. आणि मी पालक घेऊन आले होते, हो ना, पालक घेऊन आले होते. वा. आणि भाकरीचं पीठ तर मी फ्रीजमध्येच ठेवलेलं आहे आणि लवकरच याला शेंगोळे बनवून खाणार आहे मी आता. बाजरीच्या पीठ जास्त दिवस टिकतं आपण फ्रीजमध्ये ठेवलं ना.
तुम्हाला छान अशा फ्रेम्स दाखवायच्या आहे, त्या मी करून घेतलेल्या आहे. आणि आता बेलाचा पण वाढदिवस येणार आहे, तर काहीतरी युनिक त्यांच्या रूममध्ये मला ठेवायचं होतं आणि हे मी कस्टमाइज करून घेतलेलं आहे. आणि ज्या वस्तू आणल्या होत्या ना मम्मीने, तर त्यांच्यासोबतच मला ना वस्तू शेअर करायच्या होत्या, पण मग तुम्ही एकदम घाईगडबडीमध्ये बघितलं असतं, म्हणून मग मी विचार केला आत्ता तुमच्यासोबत मी हे शेअर करते. आणि असं पूर्ण पॅक केलेलं आहे, कारण की फ्रेम आहे आणि मग ती तुटायला वगैरे नको म्हणून खूप रॅपिंग होती याच्यामध्ये, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये असं. थांबा, ते स्टिक झाले, आता क्लीन करावं लागेल. ही एक अशी एक फ्रेम आहे ही, हे बघा. आणि दुसरी अजून आहे एक. हां बाबू, परिबेलाच्या रूमसाठी ही क्लॉक बनवून घेतलेली आहे. आणि लहानपणा लहानपणीचे परिबेलाचे जेवढे फोटो आहे ना ते या इथे आहे. आणि हे जे काटे आहेत घड्याळाचे ते आम्ही नंतर लावून घेणार आहोत. हे बघा. आणि तुमच्या रूममध्ये ही एक क्लॉक आणि ही एक फ्रेम मी बनवून घेतलेली आहे. अर्थातच मी कस्टमाइज करून घेतलेली आहे सोनमकडून. आणि तुम्हाला अशा वेगवेगळ्या फ्रेम्स बनवून घ्यायच्या असेल, फॅमिली फ्रेम्स किंवा असा अशी एक युनिक अशी क्लॉक बनवून घ्यायची असेल, तुमच्या रूममध्ये लावायची असेल, लहान मुलांच्या रूममध्ये किंवा कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर तुम्ही असं कस्टमाइज करू शकता. आणि खरं कलर पण छान आहे आणि त्यांच्या रूममध्ये पण आहे ना ही क्लॉक छान दिसणार. आणि तुम्हाला जर अशा फ्रेम्स कस्टमाइज करून घ्यायच्या असेल तर मी सोनमचा कॉन्टॅक्ट नंबर देऊन टाकणार, तर तिला तुम्ही कॉन्टॅक्ट करा नक्की. आणि त्याच्या व्यतिरिक्त हे फ्रेम्स किंवा हे क्लॉक तर ती बनवतेच, पण उत्तम ती आरी वर्कसुद्धा करते. वेगवेगळे सुंदर डिझाईन्स असतात ब्लाऊजचे आणि आरी वर्क्सचे, तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा तिला. आणि बाकीची अजून थोडीफार जी तयारी आहे तर ती पण मी करणार आहे आणि ती पण मी ॲड करते नंतर. कालचाच व्हिडिओ मी कंटिन्यू करते. काल खूप उशीर झाला होता आणि आल्याला मग मी स्वयंपाक केला, जेवणं झाली, त्यानंतर मग मी काही जास्त शूट केलं नाही. आणि मग काल वस्तू आणल्या रिटर्न गिफ्टच्या, तर परीने काय केलं, सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवल्या गिफ्ट बॅगमध्ये आणि सगळं अरेंज केलेलं आहे. तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवते. आणि बेला पण येईल आता थोड्या वेळात. आणि जे जे प्लॅनिंग केलेलं आहे ते आहे सर्व डोक्यात. आणि खूप जास्त असं मी लोकांना बोलवलेलं नाही ॲक्च्युली. मम्मी आहे तर त्यामुळे मी विचार केला का परत जे ओळखीचे आहेत त्यांना बोलू आणि छान बर्थडे आपण सेलिब्रेट करू. कारण की ना मागच्या वर्षी बघितला पाचवा बर्थडे तो घरातच केला होता आणि मम्मीने बेलाचा फर्स्ट बर्थडे होता ना तर तेव्हाच मम्मी सोबत होती. तर एवढे वर्ष तर तुम्हाला माहिती आहे लांब राहत असल्यामुळे मग बर्थडे सेलिब्रेट करणं होत नाही, काही नाही. पण यावेळेस मम्मी आहे तर मी विचार के मी विचार केला, मी आणि मनोज या दोघांनी विचार केला का छान बर्थडे सेलिब्रेट करू, जे फ्रेंड्स आहे त्यांना बोलू आणि बेलाला सुद्धा छान वाटतं त्याच्या फ्रेंड्सला बोलवलं तर.
पण अगोदर आहे ना मी काय करते, मनोज गेलेले आहे ऑफिसला, तर त्यांना टिफिन बनवून दिला, पण आमच्यासाठी भाकरी बनवायची आहे. तर मम्मीसाठी माझ्यासाठी मी भाकरी बनवते आणि बाकी सकाळी मी चपात्याच केल्या होत्या. तर चला ते करते आणि नंतर जे गिफ्ट वगैरे कसं केलं परीने ते दाखवते. हे गिफ्ट्स बघू शकता तुम्ही, परीने असे अरेंज करून ठेवलेले आहे साईडला, म्हणजे तिने माझं ते काम कमी करून टाकलं. आणि हे जे दिसतंय पिंकवालं ते मुलींसाठी आणि ते ब्लॅक दिसतंय ते मुलांसाठी असं. आणि दहा गिफ्ट्स आहे हे, मी एखादे एक्स्ट्रा आणून ठेवते नेहमी. चहा वगैरे मी मगाशीच घेतला. मनोज ऑफिसमधनं आलेले आहेत आणि परत त्याची मीटिंग आहे. तर त्यांची मीटिंग जेव्हा साडेपाचला संपणार, म्हणजे ऑफिसचं काम संपणार, तर त्यानंतर मला इंडियन स्टोअरला पण जायचं आहे. काही वस्तू आणायच्या आहे, बेलाच्या पण बर्थडे रिलेटेड काही वस्तू आहेत त्या पण आणायच्या आहेत. काल बघितलं तुम्ही वस्तू आणल्या पण एक दोन नाही मिळाल्या मला. तर मग इथे शॉप आहे तिथे जाऊ. आणि वाढदिवस करायचा म्हटलं की तुम्हाला माहिती आहे किती गोष्टी आपल्याला घ्यायच्या असतात, वस्तू घ्यायच्या असतात. तर मग काही ठिकाणी मिळतं, काही ठिकाणी नाही मिळत. तर आणि इंडियन स्टोअरला याच्यासाठी जायचं आहे, जो मी मेन्यू ठरवलेला आहे ना, सिम्पलच मेन्यू ठेवणार आहे मी. तर मग त्या रिलेटेडच मला वस्तू घ्यायची आहे. मी चेक केलं, आता घरात अवेलेबल नाही आहे म्हणून मग मला इंडियन स्टोअरला जायचं आहे. तर बघूया, छान असा बर्थडे आम्ही सेलिब्रेट करण्याचा नक्की प्रयत्न करू बेलाचा. आणि मुलं लहान असतात तेव्हाच आपण यांना छान बर्थडे सेलिब्रेट करतो. मोठे झाले का खूप असं डेकोरेशन वगैरे असं करत नाही, मुलं लहान असतात तेव्हा ते छान वाटतं. आणि या अगोदर तुम्ही बघितलेलं आहे, वेगवेगळे आम्ही व्हिडिओज बनवलेले आहे बर्थडेचे, आणि यावेळेसचा पण तुम्ही बघितला होता मनोजचा. तर चला आता मी परत एकदा लिस्ट करून घेते आणि नंतर बोलते. आम्ही निघालो आता, मनोजचं काम संपलं आणि मम्मी आहे म्हणून परी बेलाला ठेवलेलं आहे घरी, आणि पटकन जाऊन येऊन येऊन जाऊ आम्ही. तरी एक तासभर तर लागेलच आपल्याला यायला.
दोन दुकानात जायचं ना आपल्याला आता.
दोन वेगवेगळ्या शॉपमध्ये जायचं आहे आम्हाला. एक इंडियन स्टोअरला जायचं आहे आणि एक असं बर्थडे रिलेटेड ज्या वस्तू मिळतात त्या शॉपमध्ये जायचं आहे आम्हाला. आणि अगोदरच सांगितलं, लिस्ट वगैरे करून घेतलेली आहे मी. हा, तर म्हटलं म्हटलं त्याचं प्लॅनिंग झाली आणि सकाळी लवकर उठावं लागणार सगळ्या गोष्टी करायला. तसं संध्याकाळचा बर्थडे आहे पण कसं हळूहळू होतं ना सगळं, लगेच वेळेवर तर आपण नाही करत, मग थोडं थोडं करतो आपण, थोडं थोडं सगळं बनवून ठेवतो, अरेंज करतो, टेबल सगळं ते कर अरेंज करून ठेवतो. मग प- बेलाची तयारी, परीची तयारी. चला आला. मोस्टली आम्ही इथे येतो बलून्स वगैरे घेण्यासाठी.
हम्म.
No, sono meglio argentato.
तर आपल्याला व्हाईट घ्यायचे ना?
व्हाईट आणि तिला पिंक पण आवडतं ना बेलाला?
तो व्हाईट आणि पिंकचं कॉम्बिनेशन घेऊन टाकू.
हम्म.
हे
पिंक आवडतं. हम्म. थोडंसं डार्क कलर नाही का?
मग हा घेतो.
हां, तो घ्या तो.
ठीक आहे.
हम्म.
एट एट भरपूर झाले, मोठेच आहेत ते साईजने.
हम्म. आणि आपल्याकडे ते आहे का बलून्सचं टँक?
Sono
helium ना? हेलियम टँक आहे आपल्याकडे.
हां, हॅलियम. आणि हे सिक्सचं घ्यायचं आहे ना, सिक्स नंबरचं.
आपण तुझे सिक्सचं घेतलं ना, आणलं ना मी.
हे सिक्सचं हे घेतलं का तुम्ही सिक्सचं? वस्तू घेतलेल्या आहे. आता दुसऱ्या शॉपमध्ये जायचं आहे. आता मी बिल करून घेते.
नाही, इकडे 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 या here.
जिथे बलून घेतलं ना आम्ही, तर तिथेच हे बघा, हे दिसलं मला कोकोनट शेल्फ. आणि इथे शेल्फचा यूज होतो कोकोनट, म्हणजे काय फूड वगैरे सर्व करायचं असेल, काहीतरी युनिक पाहिजे असेल तर. हे बघा, आता हे शॉपमध्ये आलेलं आहे विकण्यासाठी. हे पण आहे आणि हे पण वेगळं वेगळ्या टाईपचं आहे बघा, वाटी म्हणून यूज करू शकतो हे बघा.
वाटी म्हणून यूज कर.
आणि एकदम प्रॉपर शेप दिलेला आहे मशीनने त्याला. आणि त्याची प्राइस पण दिलेली आहे, म्हणजे दहा युरोला, म्हणजे नऊशे रुपयाला हे दहा आहे.
नॅचरल आहे ना ते.
नॅचरल आहे, त्यामुळे नॅचरल प्रोडक्ट्स इथे महागच असतात. चला, आणि आम्हाला हे बाउल्स घ्यायचे होते, ते बाउल्स घेतलेले आहे मी आता. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.